नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला थर्माकोलच्या या छोट्याशा तुकड्यापासून आणि कट केलेल्या औषधाच्या या दोन बॉटलपासून खूप सुंदर आणि उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता आपण या बॉटल्स व्यवस्थित अशा वरून कट करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आता आपण कैची घेतलेली आहे. कैचीने आपण या पद्धतीने दोन्ही बॉटल्स एकसारख्या कट करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी दोन्ही बॉटल व्यवस्थित अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्याला दोन छोटे व्हाईट पेपर घ्यायचे आहेत. हे पेपर आपण या बॉटलला लावून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी ग्लू घेतलेला आहे. ग्लूने आपण या पद्धतीने हे पेपर लावायचे आहेत. आतल्या बाजूला आणि खालच्या बाजूने हे व्यवस्थित चिकटवून घ्यायचे आहेत. दोन्ही बॉटलला आपण या पद्धतीने व्हाईट पेपर लावून घेतलेले आहेत. अशा प्रकारे व्हाईट पेपर लावून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यावरती डिझाईन करायची आहे. त्यासाठी इथे मी स्केच पेन घेतलेले आहेत. आता या स्केच पेनने आपण याच्यावरती डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे तुम्ही ॲक्रेलिक कलरचा सुद्धा वापर करू शकता किंवा क्राफ्ट पेपरसुद्धा तुम्ही इथे लावू शकता. या पद्धतीने याच्यावरती मी सुंदर अशी अगदी साधी सिंपल डिझाईन काढून घेतलेली आहे. दोन्ही बॉटलवरती आपण याच पद्धतीने एकसारखे डिझाईन करून घेतलेले आहेत. आता डिझाईन करून झाल्यानंतर आणखीन आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. आता या दोन्ही बॉटल आपण बाजूला ठेवूया आणि थर्माकोलचा हा छोटासा तुकडा घेऊन आपण त्याच्यावरती दोन सर्कल करून घेणार आहोत. त्यासाठी याच्यातली एक बॉटल घेऊन आपण या पद्धतीने या थर्माकोलवरती सर्कल करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने दोन सर्कल करून झाल्यानंतर हे सर्कल आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे सर्कल कट करण्यासाठी इथे मी चाकूचा वापर करणार आहे. पूर्ण सर्कल आपल्याला खालीपर्यंत कट करायचे नाही, थोडेसे असे कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे दोन्ही सर्कल आपल्याला चाकूने कट करून घ्यायचे आहेत आणि बाजूचा एक्स्ट्राचा भागसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने हा थर्माकोलचा तुकडा मी कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला या दोन्ही बॉटल चिकटवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे मी ग्लू घेतलेला आहे. ग्लू आपण या पद्धतीने या सर्कलमध्ये लावून घ्यायचा आहे. सर्कलच्या आतमध्ये ग्लू लावून झाल्यानंतर या बॉटल ज्या आहेत त्या आपण या सर्कलमध्ये या पद्धतीने बसवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या दोन्ही बॉटल आपण या थर्माकोलमध्ये बसवून घेतलेले आहेत. आता आपल्याला या थर्माकोलला कलर करायचा आहे. त्यासाठी इथे मी ब्लू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. येथे तुम्हाला जो कलर वापरायचा आहे तो तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने येथे मी ब्लू कलर करून घेतलेला आहे. सर्व बाजूने व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. येथे या थर्माकोलला कलर करून झाल्यानंतर तुम्ही याला लेससुद्धा लावू शकता. तुमच्या आवडीनुसार तो तुम्ही डेकोरेट करू शकता. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. येथे मी एक आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे. ते आपण एका बॉटलमध्ये ठेवणार आहोत आणि दुसऱ्या बॉटलमध्ये कलरफुल पेन्सिल ठेवणार आहोत. अशा पद्धतीने थर्माकोल आणि औषधाच्या बॉटलचा वापर करून छोटासा pen stand आपण येथे बनवून घेतलेला आहे. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. छोटासा असा हा प्लांटर किती सुंदर दिसत आहे ते बघा. तुम्ही सुद्धा अशा वस्तू टाकू न देता त्याचा असा वापर नक्की करा.